नमस्कार, Man with multi talent या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहित असेल की एखादा गुन्हा घडला, तो गुन्हा जर दखलपात्र गुन्हा असेल, ज्याला आपण कॉग्निजेबल ऑफेन्स असं म्हणतो, अशा गुन्ह्याची दखल पोलीस स्टेशनला घेतली जाते आणि त्याचा एफ आय आर नोंदवला जातो. एफ आय आर नोंदवल्यानंतर पोलीस त्याचा तपास करून जो कोणी संशयित आरोपी असेल त्या आरोपीला अटक करतात आणि अटक करून कोर्टासमोर हजर करतात. ते अटक केल्यानंतर चोवीस तासाच्या आत कोर्टासमोर हजर करणं कायद्याने त्यांना बंधनकारक असतं. आणि जर पोलिसांना आणखीन त्याची तपासासाठी कस्टडीची आवश्यकता असेल तर पोलीस पीसीआरची मागणी करत असतात. आणि कोर्टाला जर वाटलं की ह्या गुन्ह्यामध्ये आणखीन तपास करणं आवश्यक आहे आणि आरोपीला पोलिसांच्या कोठडी पोलीस कस्टडीमध्ये ठेवणं आवश्यक आहे, तर पोलीस पोलिसांना कोर्ट पीसीआर ग्रँट करत असतं. आणि जर कोर्टाला असं वाटलं की याला पोलिसांची कस्टडी ठेवणं आवश्यक नाही, तर आरोपीला ते एमसीआर मध्ये घेऊन म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घेत असतात. आणि त्यानंतर त्याचे आरोपीचे जे वकील आहेत ते जामिनाचा अर्ज दाखल करून जामिनाची मागणी करत असतात. आणि जामीन देत असताना.